पुण्यामध्ये पावसानं अक्षरशः हाहाकार उडवलाय. सिंहगड रोड परिसरामध्ये छातीपर्यंत आता पाणी आलंय आणि सिंहगड रोडवरच्या विठ्ठलवाडीतील सोसायट्या सध्या पाण्याखाली गेल्यात. पुण्यामधल्या विठ्ठलवाडीतील मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे आणि नागरिकांना आता तिथून बाहेर काढण्यासाठी रेस्क्यूच्या बोटी मागवण्यात आलेल्या आहेत. त्यांचं बचाव कार्य सुरू आहे. विठ्ठलवाडीतील नागरिकांचं बोटीद्वारे आता मदत कार्य सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशनसाठी या ठिकाणी बोटी मागवण्यात आलेल्या आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. निलेश, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे परिस्थिती आहे आणि काय पावसाचे अपडेट्स आहेत?
अनुपमा, मी आता आहे हे विठ्ठलवाडी परिसरात आहे आणि विठ्ठलवाडीमधलं जे हे विठ्ठल मंदिर आहे हे पाण्यामध्ये पूर्णपणे आपल्याला बुडाल्याचं दिसून येत आहे. खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये एवढा या ठिकाणी पूर सदृश्य पाऊस झाला होता आणि हे मंदिर दोन हजार एकोणीसला पाण्यात गेलं होतं. त्यानंतर पहिल्यांदाच आता दोन हजार चोवीसमध्ये हे पाणी एवढं पाण्यामध्ये गेलेलं आहे. पाणी एवढं आहे की कळसा कळसापर्यंत हे पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नदीचा जे संरक्षण भिंत आहे ते ओलडून आता हे नदीने आता तुडुंब भरून वाहत आहे. दृश्यांमध्ये आपण पाहतोय की फक्त मंदिराचा कळसच दिसतोय, पूर्णपणे मंदिर जे आहे विठ्ठल मंदिर हे आता आपल्याला पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळत आहे आणि नदीचं जे पात्र पाहतोय आपण हे आता धोक्याचा जो सीमारेषा असते त्याच्या पलीकडे जाऊन आता हे पाणी आतमध्ये आलेलं पाहायला मिळत आहे. एकूण जर पाहिलं तर खडकवासला धरणातून जवळपास पस्तीस ते चाळीस हजार क्युसेक इतकं पाणी आता विसर्ग सुरू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आता या मुळा मुठा जी नदी आहे त्या नदीचं पात्र आहे ते आता तुडुंब भरून वाहत आहे. जवळपास या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या परिसरात अनेक स्थानिक नागरिक आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की याआधी एवढा पाऊस झाला नव्हता आणि दोन हजार एकोणीसमध्ये एवढा पाऊस झाला होता आणि हे जे मंदिर आहे ते पहिल्यांदाच पाण्याखाली गेलं होतं. किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी राहताय?
नाही, लहानपण गेले, पूर्ण लहानपण गेलेले. म्हणजे ह्या नदीला आम्ही जी बघितलेली आहे ही अशी दुथडी भरून वाहतीये, खूप बरं वाटलं. निसर्गाचा चमत्कार आहे.
पण हे मंदिर जे गेलेलं आहे पाण्याखाली,
नाही, मंदिर तर बुडणारच ना, कारण ते पाण्यामध्येच आहे. म्हणजे चंद्रभागा ज्याला म्हणतो आपण ते कसं आहे सेम. दुसरी
याआधी मंदिर पाण्यात कधी गेलं होतं?
एकोणीस वीस एकोणीस वीस लॉकडाऊनच्या आधी लॉकडाऊनच्या आधी.
नक्कीच अनुपमा, या परिसरामध्ये लॉकडाऊनच्या आधी जो पाऊस झाला होता त्यावेळेस हे जे मंदिर आहे ते पाण्याखाली गेलं होतं ना. आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा जो पाऊस सुरू झालेला आहे त्यावेळेस आता हे मंदिर पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
खरं निलेश, खूप महत्त्वाची दृश्य आपण ही दाखवतो आहोत. विठ्ठल मंदिर पुण्यामधलं अत्यंत सुप्रसिद्ध असं मंदिर आहे आणि हे पाण्यामध्येच मंदिर आहे.
पाण्या मंदिराचा
मात्र आता एवढा पाऊस आणि एवढा पाण्याचा विसर्ग आहे की हे मंदिर पूर्णपणे खाली गेले. अगदी थोडासा कळस या ठिकाणी दिसतोय. निलेश, मला जाणून घ्यायचंय की नदी पात्रा शेजारी जे रहिवासी आहेत, तिथे ज्या सोसायटीचा भाग आहे किंवा रहिवासी भाग आहे त्या ठिकाणी नेमकी कशी परिस्थिती आहे, काय या ठिकाणच्या सध्याची इकडची अपडेट येते?
खरं तर एकता नगर असेल, आनंद नगर असेल आणि विठ्ठल नगरचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये आता रेस्क्यूचं काम सुरू आहे. काही वेळातच या ठिकाणी एन डी आर एफची एक तुकडी या ठिकाणी दाखल होणार असल्याचं आता माहिती मिळते. कारण नदीचं जे पाणी आहे ते अजून ओसरलेलं नाही आहे आणि त्या परिसरात ज्या बारा सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांच्या पहिल्या मजल्यापर्यंत हे पाणी गेलेलं आहे. त्यामुळे तिथं जे राहणारे नागरिक आहेत त्यांना आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. विशेष करून जी लहान मुलं आणि वृद्ध लोकं आहेत त्यांना प्राधान्य देऊन त्यांना रेस्क्यू केल्याचं या ठिकाणी आता काम सुरू आहे. मात्र काही वेळामध्ये या ठिकाणी एन डी आर एफचे टीम जी आहे ती दाखल होईल आणि आणखीन जे रेस्क्यू आहे ते काम केलं जाईल. कारण आता पाणी जे आहे ते अजून ओसरले नाही, पण मात्र पाऊस जो आहे तो कमी झालेला आहे आणि आता या परिसरातला जो नदीकाठचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आता रेस्क्यूचं काम सुरू आहे.
हम्म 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 ठीक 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 धन्यवाद निलेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली माहिती, या भागातली माहिती जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि पुण्यामधल्या पावसाच्या या सर्व घडामोडींवर निलेश लक्ष ठेवून आहेत. तेव्हा आपण ही जी दृश्य पाहतो ती सिंहगड रोड परिसरामधली आहेत. या ठिकाणी अनेक भाग आहेत, जसं की एकता नगर आहे, विठ्ठल नगर आहे, आनंद नगर आहे. तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी मदत कार्य आता सुरू आहे. बोटीद्वारे सुद्धा लोकांची मदत केली जाते. रेस्क्यूसाठी बोटी आणण्यात आलेल्या आहेत. तेव्हा लहान मुलं किंवा जे वृद्ध आहेत अशा लोकांना इथनं बाहेर काढण्यासाठी अशा प्रकारे बोटींचा उपयोग होतो आहे. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग हा अजूनही सुरू आहे. जसं आता निलेश यांनी सांगितलं, पुण्यामध्ये सध्या पावसाचा जोर आता जरी कमी झालेला असला तरी पाणी ओसरायला या भागामध्ये मात्र वेळ लागणार आहे. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पुण्यामधल्याच विठ्ठल मंदिर पाहतो आहोत. हे विठ्ठलवाडी रोड भागामध्ये मंदिर येतं आणि अत्यंत जुनं प्रसिद्ध असं मंदिर आहे, ते सुद्धा सध्या पाण्याखाली गेलेलं आहे. अक्षरशः काही काळामध्ये जर पाण्याचा विसर्ग वाढला तर हे पूर्णपणे मंदिर पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. जवळपास अर्ध्याच्या वर मंदिर सध्या पाण्याखाली गेलेलं आहे.
Zee चोवीस तास.